रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
फलटणमध्ये महिला डॉक्टरची हॉटेलमध्ये आत्महत्या, PSIवर गंभीर आरोप. फलटण शहरातील उपजिल्हा रुग्णालयात कार्यरत असलेल्या महिला डॉक्टरने शहरातील एका हॉटेलमध्ये आत्महत्या केल्याने खळबळ उडाली आहे. मृत डॉक्टरने आत्महत्येपूर्वी आपल्या हातावर सुसाईड नोट लिहिली असून त्यात तिने पोलीस अधिकाऱ्यावर अत्याचार आणि मानसिक छळाचे गंभीर आरोप केले आहेत. सुसाईड नोटनुसार PSI Gopal Badne यांनी तिच्यावर 5 महिन्यांपासून वारंवार लैंगिक शोषण केल्याचा आणि पोलीस अधिकारी प्रशांत बनकर यांनी मानसिक छळ दिल्याचा उल्लेख आहे. या घटनेनंतर पोलीस प्रशासनात एकच खळबळ माजली असून सुसाईड नोटची फॉरेन्सिक तपासणी सुरू आहे. या घटनेनंतर नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण असून दोषींवर कठोर कारवाईची मागणी होत आहे. फलटणमधील हा प्रकरण संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून सोडणारं ठरलं आहे.